होली.
देवा दीदी दीदी कारोटा का कारोटा का ज्यादा कलर दाखव, ज्यादा तुझा कलर बघा कसा आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर कसा सर्वजण हसताय ना, असायलाच पाहिजे कारण तुमचा भाव घेऊन आला आहे नवीन ब्लॉग. तर मित्रांनो आज आहे धुलवड. तर बघू शकता इकडे पाठीमागं आपल्या चालू झालेलं आहे खेळायला. तर मी पण मस्त आंघोळ तर नाही झाली, म्हणजे तोंड धुतलंय, दात घासलंय आणि रेडी झालंय. तर गावात जाऊया, पहिले इथनं केलो घरी, मग नंतर जाऊ गावामध्ये पोरांच्या. तर बघा मग आजचा बॉ ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, खूप बरोबर मजा येणार आहे बघायला. तर चला मग एन्जॉय करूया आजचा दिवस धुलवडीचा. तर बघा आत्ताच लुक बघून ठेवा, नंतर संध्याकाळी वळखायला नाही भेटणार दुपारचे मग. तर चला मग जाऊया, खेळूया मस्त होली, वन साईड काम पच्चीस करून टाकूया.
चल खेळायला,
आलो चल, आलो चल,
नाही तर तुलाच भिजवेन.
येतो चल ना मी, अरे येतो चल ना मी, आणू का माझा पाणी कुत्र्या. तिच्या कुठे आपला कलर लावा, आपला काला कलर लावा, त्याचा दिसणार नाही.
पहिले नवऱ्याला लावायचा होता. हॅपी होली बोल. ए व्हिडिओ काढ.
हा
हॅपी होली बोल.
विकत आणला जसं बोलते. हॅपी होली
पाया पड, पाया पडायचे असतात.
बाबू हॅपी होली.
माझ्या पण लाव.
हॅपी होली.
जरा प्रेमान
हम्म.
Happy Holi. एकच आणलं वाटते ना ग? ए बांधते ना दुसरा दुसरा. अरे दुसरा दुसरा मम्मीने तेव्हा आणलाय एक कलर.
तर काय होली सुरू झालेली आहे आपली वन साइड.
अरे काकी एक बी ठिका आता लागला बाबा.
काम पच्चीस झालेलं आहे आपलं आता. फोन सेट करतो कुठेतरी, मग करू आपण वन साइड. चिखलामध्ये माकवा माकवी तशी मजा नाही बाबा. चिचा तुला असं चिखलात टाकेन ना आम्ही, दिसणार पण नाही. तो आपला कोळशाचा रंग आण ना आपण लावाला. आज ताडी माडी मार्के काय नाही वाटतं आज.
रात्री ताडी माडी. हे बाबा.
झोपली असं.
ये लवकर.
रोन्या, ए रोन्या, आज तर ये बाहेर.
आहेत ना ते काय त्याचा बोलव नाश्ता बिष्टा झाला काय लाज नका करू. अरे ये मग बारा महिने मोबाईल याच्यात जावली. तू मारता धर घे चल घे. नाही
आता जाऊ.
वंश धर. वंश काय बोलते?
ए बा- बाईच्या पोरांचा येतोच रंग.
अरे बाबू राहिला.
हा?
सांडता सगळा पाणी तुझा.
ती वालू आपण धुलवडीसाठी आणली.
ओरिजिनल कलर आहे म्हणा.
ओरिजिनल कलर काय करता आम्ही? Homemade homemade. हे आण तिकडे आण आपल्याला.
हे तो रोहन बारीक पोरा सारखाच पळतो का?
इटाने काला कलर लावून ठेवलाय बघ तुझी.
तर गाईज आपला कोळशाचा कलर झालेला आहे होममेड, विकत नको आणायला आपल्याला.
हा हो.
चला आता.
गाडी आली सगळी पोरं कोणता वाटतील ना तर मग.
काय टाकलंय काय ते?
रोहन या एवढा चौघांना ऐकत नाही. कोण? रोहन. हा तिथे समोर मी.
ते सॉरी, त्या- त्या- त्या-
रोहन इकडे बघ. हा आमचा भेटलेला.
हा. तो काळा झाला ऑस्ट्रेलियावरून, साऊथ आफ्रिकेचा, साऊथ आफ्रिकेला थांबलेला.
ए तोंडात पाणी मारतात.
ओरिजिनल ओरिजिनल कलर आहे. इकडे बघा कसा कलरचा काम चालू आहे आपल्या.
भिजवला टाकला तिने.
कोळसा कोळसा मिक्स होममेड, शंभर शंभर वर्षाची वॅरंटी त्याला, कलर निघणार नाही. हा बघ
कुठल्या देशातला आलाय
का माहित कुठला आहे ते, ते असं उलाला उलाला करणार आहे.
बाबा?
इकडे झुगडा झुगडी चालले कलर वरून.
अरे लाव ना.
हे बघा आपण कोळसा बघा विकत आणलाय डायरेक्ट, दोन दोन पिशव्या.
त्यात मध्ये पाणी टाकतोय.
काय कलर दाखवत माझ्या
नाही, तो कलरच आहे.
नाही, रांगोली कलर आहे. काय बघ.
कुठे गेला तो
कोण रोहन घरात?
रोहन दादा?
अरे आता मी करतो ना मी.
का तोंड बघा, तोंड बघा इकडे.
धुवाची गरज आहे काय?
वहिनी इकडे बघ.
माझ्याकडे कोणता होता का आता? कोणता होता का आता माझ्या?
सगळ्यात खतरनाक हा बघा आमचा भूत बघा, सांगाडा. दादा दाखव.
ई ई ई
ई इकर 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 देवा. दीदी दीदी.
ते माती विटी आणलं.
तोंडात गेला त्यांच्या.
ए, इकडे, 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 इकडे.
तर गाईज फायनल टचअप बघा आमचा सर्वांचा.
विकी दादानी पक्की माखवली मला विकी दादानी.
माझ्याकडे बघा पहिले ना.
हे बघ. आमची बाची गप बसली आता, हात मोडलाय तर.
लावा तेल लावा. भात.
वा वा वा, मस्त मस्त.
तर काय गावातले पण पोरं आलेले आहेत, पण आमच्यासारखा लुक कोणाचाच नाही इथं दिसत. अरे तुम्ही केले का नाही होली? ओरिजिनल कलर आहे बाबा.
ए, याचा काय फरक नाही पडणार आम्हाला.
मग शंभर टक्के तेच बोलता, कलर लावला का रे तुम्ही? कोळसा हे का हे करून लावला आहे, टेचून मिक्सर म्हणून काढलाय कोळसा.
आणि कुणाकडे जाता का घरी?
कसला कलर आहे तुमचा? आपा बा आमचा कलर दिसता का आपाचा?
कलर आहे तर मॅच झालाय.
मग
त्याची तर वाटत लागली तुम्ही.
अरे कोळसा काढला मिक्सर मधून.
काय बोलतो मिक्सर मधून
ये ये
घ्या, तुम्हाला घ्या घ्या घ्या.
कारोटा का कारोटा का येताना कसं होता, आता कसं आहे? अरे तर गाईच गावामध्ये आलोय, फुल गाडा होणार आहे आतमध्ये. साईड काम पच्चीस होणार आहे यांचा आतमधल्यांचा. बाबा कुठे? अरे ए चारकोल कुठे? चारकोल कुठे? ए चारकोल लाव, चारकोल लाव. कलर होते काय? मिश्रण कुठला? ए पाण्यात घ्या. हा आईच्या गावात. राहुल दा, राहुल दा, फायनल फायनल टचअप बघू दे, इकडे बघू दे. हा शिवसेना लाव. हा चाल.
ज्यादा कलर दाखव, ज्यादा तुझा कलर. आला कुठला, कुठं आणला? वेस्ट इंडिजची का? ओरिजिनल कलर आहे. किती रुपये किलो आहे? दीड साडेसातशे रुपये. अरे मला सोडा.
अरे पाणी विश्वास घेतो तिकडे अंगावर तो बघ.
ए अरे पाणी पण गेलाय, पाणी पण गेलाय. या ए ए टी शर्ट काढ, टी शर्ट काढ.
अरे आपला रणवीर कुठं बघितलं नाही? रणवीर गडावर आहे, तो बघ, तो बघ रणवीर, तो बघ रणवीर वरती, तो बघ, तो तो तिथे वरती.
चौऱ्यादा कलर कसा आहे पण? कालच आणला टेम्पो भरून. ए भर आपला एक अजून एक एक ब्रास येऊ दे. बघा कसा आहे गावठी कलर.
ए जय आगे बस.
आईला टाकले परत घेतला बघ ना. <laughs> बा ये!
काल वाचला मोबाईल.
बाबा उद्या फुकटच्या शिवाय खातील बलू भाऊच्या. कुठे गोमित्र? ए गोमित्र कुठे आहे रे? ए बंट्या दा गोमित्र ठेवून दिला. ए ए तो तो नको, तू ठेवून दे थोडा. चांगला वाटला काय तू?
थोडा आहे ना.
अरे काय एवढसा ठेवलास तू? तू ए कुठे आहेस आता? स्वतः घ्यायचे काय? चला तीन हजार जमलं, आज दोन हजार बघा, म्हणजे संध्याकाळचा जेवणाचा मोकला.
जरा बरं वाटतंय. मी तीन
अरे काय काय आणलेला गोमित्र घापला तो बाबा बघ बघितलं नाही का तुम्ही? ज्या बाबा कसा झालाय,
आणि त्याच्या अंगावर गोमित्र कोण टाकला?
बेकार काम झालाय. हा कुठे झोपलेला
मस्त गरम वाटलं एकदम.
बघा कुठला ब्रँड आहे हा?
हा राखाडी ब्रँड, राखाडी ब्रँड.
परत जायला
अट्टल अट्टल बघा आमचा अट्टल, त्यांनी मछवाला घेतलाय पूर्ण.
पवार ओ देव रे, कुठे रे? या रे, या रे, पाणी कुठे? पाणी घ्या पहिले.
इथं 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 काय नाही इथं बघ.
अरे काय करताय?
ए श्लोक
बघ आता.
ए, जया, हे काय?
थांब रे, पहिले भिजव.
ए, वाला करा, वाला.
थांब रे, थांब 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 थांब
अध्यक्ष
ओ बघ बारा बारा चामुंडा
चला आंघोळीला अरे तो बोर येतो दुसरा.
चला.
जया फार्मर डेंजर आहे. ए आबा.
काय नाही, काय नाही, पाणी आहे जया, पाणी होत.
पाणी, अरे पाणी मी काय नाही.
बरोबर ना बसली.
घ्या, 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 घ्या. दाजी मुकुमुरी बीर.
ए, आणा.
कोण आहे?
चला, आणा इथं, झोपवा, येड्यावर.
दे, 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 दे.
आ, इकडे इकडे.
अरे टीप लागला त्याच्या रिकामा आता. पेरू चला, पेरू चोर
ए, तिथे काढून दे ना.
कुठे आहेत पेरू? एक आले दे रे, आले लय आला पेरू.
दे, टा- दे मला पण दे, मला पण दे रे. हे बघ इथे द्या कोपऱ्यात.
या बा इथं, इथला आधे फेक.
हे घ्या, घ्या.
आम्ही कोयलू कोयलू
मला कोळी ना लावत त्याला मला फक्त
ए, टेम्पो टेम्पो.
संध्याकाळी पोरं तुम्हाला पार्टी एक हजार रुपये.
किती किती रुपये त्याला? हा चला असेल कारण तो
हे वरून पाठवलं एका लोकांना टाक.
नाही का आतमध्ये?
हा, ते चप्पल आहे.
ये जा. चल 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 चल. काम पच्चीस आहे, काम पच्चीस आहे. हे बघा वन साइड आणलं. तुझा आवाज आला ना काय? चल ये. जाऊ चल लवकर, चल लवकर. बंधू बंधू ऋषी कुठे? ऋषा कुठे? ऋषा कुठे? नाही तो
तिकडं आंघोळी करत होता.
हा, चप्पल इथे ठेवून गेला तो.
हा गेला. नाही रे, नाही.
अरे घरात आहे, घरात आहे.
हा बघ फिरून आला बघ.
कुठे आहे ऋषा? कुठे?
नाही.
जीजी काय सगळी दमली आता बसली इथं सावलीला. बघ कशी निघालीत आपली ढोरा.
ढोरा काय वाट लावली तुम्ही.
बाटलीतली वाट कुठे गेली?
हा पण तिथली वाट पोस्ता भेटलेला आपल्याला राहुलदाकडून.
बाबा तीन आणि काका तीन, चार होतील मग.
चार हजार झालं का फक्त?
अजून एक दोन हा, मग चार झाले ना.
मी हजार दिले ना आता. जमतील जमतील, चला पहिले आंघोळ धुवून येऊ. तर गाईच आता चाललोय आंघोलीला डॅम वरती. झालेली आहे आपली धुलवड, सगळी पोरं निघाली. चिकन बिकन पण काय आणून नाही दिला.
ए आंबा आलं आलं तो तिथला कसला आलाय परशा आलाय, तुटलाय पूर्ण ते. तर गाईस डॅम वरती पोहोचलोय, टाकतो मस्त डुबक्या वन साईड गार गार पाण्यामध्ये.
जागा चांगली बघ जागा.
हा ए पावतो नाहीत ना लांबच कोपऱ्याला.
असं या बघ ना, हे हो पावत नाही भाई, अक्का तिथपर्यंत जाईन अर्धा.
आईला
तुला आणायला जायला लागेल पण.
टूप टाकायला लागेल मग तुझ्या भोवती.
जागेवर खोली.
चला टाका बा, चला टाका.
यांचं झालं. पवार नव्हतं आलं, कार्यक्रमला आलं.
हे मस्त फुलपाणी बघा, इथंच टाका चला पाचशे. ए या धारा याला टूप मागवायला लागेल.
नाही इकडे इकडे काय नाही, काम नाही.
ए, इकडे, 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 इथं, इथं बसायला जागा. इथं, इथं. दगडी इथं. इकडे कुठं जातो? अरे कोण नाही? अरे पण दगडी बघ. ए, कोण नाही? चालतंय इथं.
एक नंबर.
माती नाही काय चांगला टाकायला लागा.
एक नंबर.
या लग्न आला दोन पोरं. काय बघू?
सर गाईज आंघोळ करून झालेलं आहे, मस्त फ्रेश बी झालोय. पूर्ण कलर गेला निघून. तर जातो घरी, भूक पण लागलेलं आहे, दोन वाजले, जाऊन मस्त खायला लागेल, ऊन पण लय लागतंय. तर चला मग आता भेटूया डायरेक्ट घरी. हा मस्त फ्रेश फ्रेश वाटतंय, फार केस हे झाली ती कडक होऊन बसलेली कलरनी. तर गाईज घरी पोहोचलेलो आहे. हा आंघोळ धुवायला लागला आता. दीदी कुठे? डॅमवरती गेलतो. हो आता गरम पाणी होते का? आर गार पाणी आंघोळ धुवायला. तर चला गाईज आपल्या ब्लॉगला इथे सेंड करूया आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या भावाच्या चॅनलला. तोपर्यंत चलो बाय.